बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न असतो की महाराज, आम्ही जसं भागवतात नारळ ठेवायचो तसं शिवपुराण कथेत ठेवलं तर चालेल का? बिलकुल ठेवायलाच पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना विधी माहिती आहे, कसं काय 5-6 वर्षापासून ते सांगतो, तुम्हाला काही सांगायची गरज नाही. एखादी महिला गेली असेल तर तिच्या नावाने तुम्ही एखाद्या पीसमध्ये, लाल असेल पिवळा असेल त्या पीसमध्ये त्या ठिकाणी आपण नारळ बांधून त्या महिलेचं नाव टाकून आपण त्या ठिकाणी ठेवू शकतो. किंवा आपल्या घरामध्ये अपघाती कोणी गेलं असेल, एखादा पुरुष गेला असेल किंवा वयन झाल्यावर पण गेले असतील तर आपल्याला तो दोष लागू नये म्हणून आपण त्या ठिकाणी त्यांच्याही नावाने सफेद रुमालमध्ये, सफेद वस्त्रामध्ये, सफेद कोऱ्या कापडामध्ये तो आपण बांधून त्या ठिकाणी ठेवू शकतो. किंवा आपण जो दरवर्षी विधी करतो ना, म्हणजे मागच्या वर्षी आपण विधी केला होता पहिल्यांदाच, तो म्हणजे आपला कर्पूर यज्ञाचा विधी. कर्पूर यज्ञाविषयी तुम्हाला मागच्या वर्षी सांगितलं, ह्याही वर्षी करा. उद्यापासून आपल्याला वेळ आहे ना, उद्यापासून हरिपाठ करून घरी गेलात की श्रीफळ नारळावर तो विधी आपण करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरातले दोष त्या ठिकाणी जातील. आणि शिवपुराणासाठी मस्ट आहे बरं तो विधी. शिवपुराणासाठी का कापूर आणि भगवान शिवाचं जवळचं नातं आहे, कारण भगवंताचा रंग सुद्धा आहे. कर्पूर गौरम करुणावतारम. भगवान शंकर हे कापुरासारखे आहेत. कसे दिसायला? कापुरासारखे गोरे आहेत आणि त्यांचं जवळचं नातं आहे, म्हणून तो कापूर त्या नारळावर घेऊन 11 वेळेस ते कापुराची वडी, एक एक वडी त्या ठिकाणी ठेवत ठेवत ठेवायची कापुराची वडी. श्री शिवाय नमस्तुभ्यम बोलायचं. एक वडी ठेवली, दुसरी वडी ठेवली, तिसरी, अशा 10 वड्या झाल्या. त्या 11व्या वडीला त्या ठिकाणी आपण ती ठेवल्यानंतर, 11वी वडी ठेवल्यानंतर घराच्या मागच्या दिशेला जायचं आणि तिकडून आपण तो ते नारळाचा तो जो धूर आहे, त्या वडीवरचा जो धूर आहे तो आपण त्या ठिकाणी त्याला करत करत आपण पुढच्या घराच्या पुढच्या जागेपर्यंत, दरवाजापर्यंत आणायचं आहे आणि परत ते नारळ देवघरात ठेवायचं आहे. नारळ तेच राहील, त्या नारळावर आपण फक्त कापुराचा तो विधी करत करत राहायचा आहे. त्याच्यामागे अनेक फायदे आहेत. कापूर जाळल्यानंतर ज्ञानोबाराय म्हणतात, कापुराची वाती उजळल्या ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसे. कापूर जाळल्यानंतर त्याच्यामध्ये काही राख उरते का? कापूर जाळल्यानंतर उरते राख? नाही उरत, तिथं समाप्त होते. कापूर एकमेव असं त्या ठिकाणी वनस्पती आहे किंवा एकमेव अशी वस्तू आहे की ते जाळल्यानंतर त्यातून 100% ऑक्सिजन निघतो. काय निघतो? ऑक्सिजन. कार्बन डायऑक्साईड निघत नाही, ऑक्सिजन निघतो. इतर गोष्टी जाळल्यानंतर कार्बन डायऑक्साईड निघतो, यातून ऑक्सिजन निघतो. आणि ऑक्सिजन म्हणजे Oxygen means positive energy, आणि पॉझिटिव्ह एनर्जी जिथं वाढली तिथून निगेटिव्ह एनर्जी कमी होते. हे सोपं उदाहरण आहे. आपल्या घरावर जर कोणाची त्या ठिकाणी चुकीची नजर असेल किंवा आपल्या घरावर आपल्या एखाद्या वेळेस आपली होणारी प्रगती लोकांना सहन होत नाही म्हणून चुकीच्या दृष्टीने आपल्याकडे पाहतात. हा नजरेचा खेळ खूप अवघड आहे बरं का. कोणी कोणी म्हणतात महाराज तुम्ही कुठल्या युगात जगत आहात? बाबा मी सुद्धा सायन्सचा विद्यार्थी, आता PhD साठी अप्रूव्ह केलंय मी. तुम्हाला माहिती आहे का, हे नजरेचा खेळ एवढा अवघड आहे की त्या बऱ्याच लोकांची नजर एवढी अवघड असते की ते आपल्या धंद्याकडे जर त्यांनी चुकीच्या नजरेने पाहून घेतलं तरी अवघड होतं. महाराज या गोष्टींसाठी आपण करायलाच हवं. त्यासाठी काही उपाय आहेत ते सुद्धा कधी कोणी एकांतात विचारलं त्यांना सांगायचा प्रयत्न केला मी की आपण या गोष्टींपासून त्या ठिकाणी आपण मागो सावध राहायला हवं. आणि ते लॉजिक आहे, तत्वज्ञान आहे, सायन्स आहे. मागे एका शास्त्रज्ञाने की नजरेचा काय त्याच्यावर प्रादुर्भाव होतो म्हणून त्यांनी एक प्रयोग केला होता. बर्फ हा वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या भांड्यांमध्ये बर्फ ठेवला आणि त्या प्रत्येक बर्फाकडे एकाने क्रोधाने पाहायचं त्या पाण्याकडे, म्हणजे पाणी ठेवलं क्रोधाने पाहिलं, कोणी त्या बर्फाकडे त्या ठिकाणी मायबाप हो आनंदाने पाहिलं, कोणी प्रेमाने पाहिलं, कोणी ईर्ष्येने पाहिलं. ते बर्फ जेव्हा त्या ठिकाणी पाण्याचे बर्फ जेव्हा तयार होतात ते त्याचे जे स्फटिक आहेत ते स्फटिक जेव्हा त्या ठिकाणी मायबाप त्या भिंगाखाली पाहण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस त्यांचे वेगवेगळे आकार होते. म्हणजे प्रत्येक गोष्टीला एक भाषा असते. म्हणून आम्ही जे सांगतो ना की बाहेरचं खाऊ नका, हॉटेलचं वगैरे, याला कारण आहे. त्याच्यावर कोणत्या माणसाची नजर कशी गेली असेल ते खाल्ल्यानंतर तशी बुद्धी आम्हाला येते, आपल्याला येते. आम्ही घरून येताना सुद्धा काल तो हॉटेलवाला फुकट जीव घालायला तयार होता आम्हाला, पण तरी नाही म्हटलं आम्ही, बाबा घरून पोळी बांधून आणली आहे, ती पोळी आम्ही खाल्ली. मी सांगायचा हेतू असा आहे, बाहेरचं खाताना 10 वेळेस विचार करा, कारण त्यावेळेस त्या बाहेरच्या अन्नामध्ये. म्हणून महिला मंडळ तुम्ही सुद्धा घरामध्ये स्वयंपाक बनवत असाल ना, कितीही राग असू दे, कितीही त्या ठिकाणी द्वेष असू दे, पण त्यावेळेस स्वयंपाक बनवताना आपला भाव शुद्ध असायला पाहिजे. कसा असायला पाहिजे? शुद्ध. नामस्मरण असायला पाहिजे स्वयंपाक बनवताना. नाहीतर घरात जर चिडचिड वाढत असेल, आपल्या पतीची चिडचिड वाढत असेल, तर त्याला कारण तुम्ही आहात. कारण तुम्ही तो स्वयंपाक बनवताना, पतीला पाणी देताना, पतीशी त्या ठिकाणी तुम्ही त्याला जेवण भोजन वगैरे सगळं करताना तुमच्या मनात जे विचार चालू आहेत ना, ते विचारांचा प्रादुर्भाव त्याच्यावर पडतो आणि घरात तो प्रमाण त्या ठिकाणी वाढतं. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं आपण सुरुवातीला या गोष्टींचा काळजी. महिला मातांनो, तुम्ही अन्नपूर्णेचे अवतार आहात, अन्नपूर्णाचे रूप आहात. देव प्रत्येकाच्या घरी जाऊ शकत नाही, म्हणून कुठं पत्नी म्हणून जातो, कुठं आई म्हणून जातो आणि तो आपल्या पतीला, आपल्या मुलाला भरवतो. म्हणून तुमच्यामध्ये आहे, तुम्ही ठरवलं तर घराचं गोकुळ करू शकतात आणि तुम्ही ठरवलं तर घराचा सत्यानाश सुद्धा करू शकतात. मग आपल्याला गोकुळ करायचं का सत्यानाश करायचा आपल्या हातात आहे. म्हणून अन्न बनवण्यापासून, सकाळी उठल्यापासून घरातल्या प्रत्येक गोष्टीकडे आपण चांगल्या नजरेने बघा. तुमचा कितीही मूड खराब असेल ना, तो मूड खराब इतर ठिकाणी, पण स्वयंपाक बनवताना, पतीला पाण्याचा ग्लास भरून देताना आपला मूड चांगला ठेवा. त्याने बिचाऱ्याने एवढा महागाचा खर्च करून फेअर अँड लवली फाउंडेशन वगैरे सगळं आणून ठेवलंय ना, त्याचा उपयोग करत चला. सोनू पावडर करायचा. मला एक समजत नाही, तुम्ही माणूस करू नका, गंधा बडक चेहरा बरीच बसतीस आणि जो बाहेर फिरायला जाणार तो तुम्ही चांगल्या सवरीसून जातील माय. अरे त्याच्यासाठी सवरा ना, त्याच्यासाठी गरजेचं आहे तुम्हाला, हो की नाही? माझं राग येऊ देऊ नका, माझा बोलायचा अर्थ करून घ्या तुम्ही, हो की नाही? पती घरी येत असताना तुम्ही जर चांगल्या मूडमध्ये दिसला तर त्यालाही बरं वाटतं, घर येऊ बुवा असं. नाही तो घर येस तुमने जित्र्या का त्या उचकेल, तुम्हाला डोया कसा लाल होईल, तुम्हाला डोया फुगेल, त्या झोप नाही उठेल राहत तो म्हणा का देखीचा माझा कथाही गोऱ्या बा बरा होतो बाय. म्हणून तुम्ही सुद्धा फ्रेश राहत चला, ते गरजेचं आहे बरं का, गरजेचं आहे. तुम्ही जशी त्या ठिकाणी तुम्ही जसे राहतात ना तसं तुमचं चरित्र बनत जातं, चित्र बनत जातं. म्हणून आपण पॉझिटिव्ह राहा. पॉझिटिव्ह झालं की घरात पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं. हा सुंदर असा विधी 10 दिवस 7 दिवसापर्यंत करायचा आहे. 8व्या दिवशी आपण रुद्रयाग करणार आहोत. ते यज्ञामध्ये आपण ते नारळ टाकणार आहोत. दरवर्षीप्रमाणे आपला याग यज्ञ होईल, ते यज्ञामध्ये नारळ टाकू. अशा पद्धतीने करण्याचा प्रयत्न करा. दररोज आपल्याला काही ना काही शिवपुराण कथेतले काही उपयोग आपल्याला ऐकायला मिळणार आहेत, उपाय त्यांचा करण्याचा प्रयत्न करा.